प्राचार्य डॉक्टर प्रभाकर बागले विद्यार्थीप्रिय प्राचार्य, उत्तम प्रशासक, शिस्तप्रिय, मितभाषी आणि लोभस व्यक्तिमत्व. प्राचार्य बागले मनमाड इथल्या महाविद्यालयात इंग्रजी विषयाचे प्राध्यापक म्हणून रुजू झाले आणि पुढे प्राचार्य पदावरून निवृत्त झाले. एक समीक्षक, संपादक म्हणून प्राचार्य प्रभाकर बागले सुपरिचित आहेत. anushtubh या मासिकाचे ते आठ वर्षे संपादक म्हणून कार्यरत होते. वि वा शिरवाडकर, डॉक्टर म सु पाटील, प्राध्यापक नरहर कुरुंदकर, प्राध्यापक वा ल कुलकर्णी, गिरिजा कीर, बा भ बोरकर, ना धो महानोर यासारख्या मान्यवरांचा सहवास प्राचार्य बागले यांना लाभला. समीक्षेच्या जगात डॉक्टर बागले यांची दोन पुस्तके निमित्ताच्या निमित्ताने साहित्य आणि सांस्कृतिक संवेदन अधिक मोलाची भर घालत आहेत. डॉक्टर बागले यांच्या साहित्य सेवेची दखल घेऊन अनेक संस्था संघटनांनी त्यांना विविध पुरस्कार देऊन सन्मानित केलंय.
साहित्य अनुवादित साहित्य का असेना, पण ते आपण वाचलं, कारण रणजित देसाईची तुम्ही एक कादंबरी वाचली तर तुम्हाला महाराष्ट्रामधल्या एका विशिष्ट वर्गाची मानसिकता कळेल, पण त्यापेक्षा जास्त काही तुमच्या पदरात. पण तुम्ही समजा एखादं पुस्तक तमिळमधलं वाचलं आणि ते तुम्हाला भावलं आणि तुम्ही महाराष्ट्रामधल्या महत्वाच्या लेखकाची कादंबरी वाचली, ती तुम्हाला भावली, तर स्वाभाविकपणे तुम्हालाही न कळत एक कुठंतरी मनातल्या मनात तुलना होत आणि मनातल्या मनात ही तुलना होत असताना ती कादंबरी वाचल्यावरही मला आनंद झाला, marathi कादंबरी वाचल्यावरही मला आनंद झाला.
याचं महत्वाचं कारण काय असेल याचा विचार मग आपल्या मनामध्ये येईल. मला तुमच्याशी थोडं बोलायचंय म्हणून मी आलो. बहुतेक माझं जे वय आहे तसंच तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये कोणी ना कोणीतरी असणार. तर त्या वृद्धांना तुम्ही त्यांच्या जवळ बसावं असं वाटतं, पण तुमचं मन ती तुम्हाला परवानगी देत नाही. तुम्ही तिथून उठता आणि लगेच दुसरीकडे गुंतून जाता. समजा तुमच्या पैकी एखादी विद्यार्थिनी या व्यासपीठावर आली आणि बोलू लागली, तर तिनं काय केलं? तिनं स्वतःला व्यक्त केलं आणि तुम्ही तुमच्या भावनांना, विचारांना जेव्हा व्यक्त करता तेव्हा तुम्हाला कुठंतरी एक आत्मविश्वास स्वतः विषयी वाटू लागतो. आणि मी बऱ्यापैकी बोललो. तुम्ही याचा अर्थ असा होतो, मी स्वतःला व्यक्त केलं. आणि जो माणूस स्वतःला चांगल्या प्रकारे व्यक्त करतो त्यालाच तर व्यक्तित्व प्राप्त होत आहे, इतरांना लवकर प्राप्त होत नाही. म्हणजे तुम्हाला जसं तुमचं व्यक्तित्व महत्वाचं आहे तसं मलाही माझं व्यक्तित्व महत्वाचं आहे. कारण व्यक्तित्व जर असेल तर मला माझं अस्तित्व आहे.
तर अगदी साधी गोष्ट आहे. आजवर आपण अगदी शंकराचार्यांपासून, बुद्धांपासून ते आज तागायत जे काही आपण प्रगती केली ती आपण आपापल्या भाषेमधूनच केलेली आहे. त्यामुळं भाषेचा संबंध संस्कृतीशी आहे. संस्कृती म्हटलं की आपल्या मनामध्ये कुठंतरी एक मूल्य भाव निर्माण होतो आणि मौलिकता असली पाहिजे, ती कुठं कुठं असावी याचाही एक विचार आपण करायला लागतो. म्हणजे काहीतरी एक वेगळंपण, म्हणजे मराठीमध्ये बोलायचं म्हणजे फक्त तुम्ही मराठीमध्येच बोललं पाहिजे असं नाही. marathi तर ते आपलं आमचं दूध आहे, ते काही बाटलीतलं दूध नाही, ते आमचं दूध आहे. म्हणून ते संस्काराचं दूध झालेलं आहे. आणि संस्काराचं दूध हे शेवटी त्याच्यामध्ये कुठंतरी एक सामाजिकतेचा संवेदन त्यात मिसळलेलं असतं. म्हणून ही भाषा अत्यंत महत्वाची आहे.